Samaj T V द्वारा आयोजित या गीतगायन महास्पर्धेसाठी मी गायक Bhausaheb Lahane आपल्या समोर एक गीत सादर करीत आहे. लक्ष असावं. हम्म, माझ्या खंबीर नेत्यानं पाणी चाखलं तळ्याच, पाणी चाखलं तळ्याच, त्यान जीवाच्या पल्याड केलं राखण मळ्याच, त्यान जीवाच्या पल्याड केलं राखण मळ्याच. बोधिसत्वाच्या तत्वाच खत टाकील मळ्यात, खत टाकील मळ्यात, बोधिसत्वाच्या तत्वाच खत टाकील मळ्यात, खत टाकील मळ्यात, त्याला कुंपण घातील बुद्ध धम्माच्या आळ्याच, त्याला कुंपण घातील बुद्ध धम्माच्या आळ्याच. बोधामृत शिंपून माळा फुलविला त्यान, माळा फुलविला त्यान, बोधामृत शिंपून माळा फुलविला त्यान, माळा फुलविला त्यान, नवजीवन घडविल कोटी फुलांचं कळ्यांचं, नवजीवन घडविल कोटी फुलांचं कळ्यांचं. अष्टशिलाच्या कुपीत असे भांडार ज्ञानाचं, असे भांडार ज्ञानाचं, भागे जाग विश्वनाथ दीक्षाभूमीच्या आळ्याच, भागे जाग विश्वनाथ दीक्षाभूमीच्या कळ्याच. साऱ्या विकुरल्या पांद्या पान लागली गळाया, पान लागली गळाया, साऱ्या विकुरल्या पांद्या पान लागली गळाया, पान लागली गळाया. नाही कोणी आता उरलं भीमरायाच्या लढ्याच, नाही आता कोणी उरलं भीमरायाच्या लढ्याच. नव कोटीच्या संगतीत राजगुरुन गळ्यात, राजगुरुन गळ्यात, नव कोटीच्या संगतीन राजगुरुन गळ्यात, राजगुरुन गळ्यात. भगताईत बांधील, भगताईत बांधील भीमबुद्धाच्या.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.